सत्याचा आवाज खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज. निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता.
नारळाच्या झावळ्यांतून साकारली भगवान व्यंकटेश्वराची मूर्ती, ज्येष्ठ कलाकाराची अनोखी कलाकृती चर्चेत. तिरुनेलवेली पलयमकोट्टई. तामिळनाडूतील तिरुनेलवेली पलयमकोट्टई येथील ज्येष्ठ कलाकार श्री परमेश्वरन यांनी केवळ नारळाच्या झावळ्यांतून म्हणजे पानांतून भगवान व्यंकटेश्वराची अत्यंत देखणी व भावपूर्ण मूर्ती साकारून कला व भक्ती यांचा सुरेख संगम घडवून आणला आहे. या अनोख्या कलाकृतीने कलाक्षेत्रात तसेच भाविकांमध्ये विशेष आकर्षण निर्माण केले आहे. सामान्यतः टाकाऊ समजल्या जाणाऱ्या नारळाच्या पानांचा वापर करून घडवलेली ही मूर्ती कलाकाराच्या अपूर्व कल्पकतेचे व कसबी हातांचे जिवंत उदाहरण ठरत आहे. कोणतीही महागडी साधने नसतानाही केवळ मेहनत, श्रद्धा आणि अनुभवाच्या जोरावर साकारलेली ही कलाकृती पाहणाऱ्यांना थक्क करत आहे. कलाकार श्री परमेश्वरन यांच्या या सृजनातून कलेला वयाचे बंधन नसते आणि साधनांची कमतरता प्रतिभेला थांबवू शकत नाही, हा संदेश ठळकपणे समोर येतो. त्यांच्या या भक्तिपूर्ण कलाकृतीचे सर्व स्तरातून कौतुक होत असून अनेक कलाप्रेमींनी आणि भाविकांनी त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. नैसर्गिक साधनांचा वापर, पर्यावरणपूरक कला आणि आध्यात्मिक भावनेचा सुंदर संगम साधणारी ही मूर्ती आज प्रेरणादायी ठरत असून ज्येष्ठ कलाकाराच्या प्रतिभेला सर्वत्र मानाचा मुजरा दिला जात आहे.
जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.